नमस्कार, माझं नाव ध्रुवी समीर कोकणे आहे. मी आज सादर करीत आहे एकपात्री एकच प्याला. त्याच्यामध्ये सिंधू आणि गीताबाईचे काही वाक्य आहे. अगं बाई, तुमच्या डोळ्यांना पाणी आलं. माझ्या बोलण्यानं तुमच्या मनाला इतकं उघड वाटलं. मला काय बरं ठाऊक, मी आपली तुमची वेडी बेशी मुलगी आहे. काय चुकले माकले तर मनात आणू नका हो काय. मी भोळ्या भावानं बोलून गेले आपली, पण तुमच्या जीवाला ते लागलं. या बिचारीचं समाधान केलं पाहिजे. बापडी लागलीच गोरीमोरी झाली. गीताबाई, नाही बरं वाईट वाटलं मला. अशी नाही फसायची, मग डोळे का भरून आले असे? माझ्याही मनातून यायचं होतं, पण असं जुनेरा आड करून कसं बरं यायचं चार चौघात बाहेर, म्हणून मला वाईट वाटलं. हत्तीच्या एवढंच ना, मी आपली सरकले. म्हटलं कुठं बोलायला गेले कोणाच ठाऊक. माझं पातळ आणून देऊ का? वेड्या तर नाही तुम्ही गीताबाई, तुमचं पातळ मला तिथं नाही का व्हायचं? हे बघा, ते राहू द्या, धनाचं पहाल ना कुठे जमलं तर. गीताबाई गप्पा बसा अगदी, असं तोंडाला येईल ते बोलू नये. देवा ब्राह्मणांनी दिलेला नवरा कसा का असेना, देवानाच मुळे तशा लाज सोडल्यासारखी दिसते. बाईसाहेब, तुमची लुगडी धुवायला सांगा, एकदा सोडून 7 वेळा धुईन, पण एवढ्या गोष्टीत नका माझ्या तोंडाला हात देऊ. असले नवरे काय जाळायचे, ह्यांच्या अकला चुलीतच का जातात? मेल्या एकाच्या अंगी बकुटण्या काडीचा आणि हे म्हणे देव. या देवांची नित्य नियमाने खेटराला पूजा केली पाहिजे. हा देव हाती सापडता की नाही तुमच्या पुढे उभा करून चांगला कान पिळून त्याला हडसून खडसून विचारलं असतं की या माऊलीकडे एकदाचा नीट डोळे फाडून पहा आणि मग सांग, पोराबाळांनी भरल्या घरात अशी ओटायला दारू केली आहेस? बाईसाहेब, तुम्हाला येतो माझा राग, पण मी आहे आपली सरळ. तुम्ही अशा सीता सावित्री सारख्या तुमची काय अंश ठेवली हो दादासाहेबांनी? एवढे शिकले सावरले, पण यांचं सारं शानपण बाटलीतून जन्माला यायचं. उखिड्यावरच्या मंगलाने यांचं ठामन व्हायचं आणि तिसऱ्या कुठच्या मसनवाटीत जाऊ दे मेलं. माझ्या तोंडाला नाही सुमार. बाईसाहेब, तुमच्याकडं पाहिलं म्हणजे माझ्या जिभेला आपला फाटा फुटतो. सांगा बघू, काय केलं दादासाहेबांनी तुमच्यासाठी? गोळाभर अन्न घातले वेळेवर का बोटभर चिंदी आणली धडुटीसाठी? अष्टो प्रवर बाटलीत उड्या मारूनच घेण्याच्या मोठ्याला बुद्ध्या. अहो हे कसले देव, हे शेंदूर काणी देव, निव्वळ दगड धोंडे. ह्यांच्यावरच शेंदूर पिऊन मुळमूर रडत बसायचं. राणीचं राज्य झालंय ना तशा, मग राणीच्या राज्यात बायकांचे का असे धिंदवडे निघतात ते? मला जर कोणी राज्य दिलं असतं मी साऱ्या बायकांना सांगून ठेवलं असेल, जर नवरा घरी दारू पिऊन आला तर त्याला खुशाल डाव्या दोडखंडानं गोठ्यात नेऊन बांधित जा. नवरा म्हणजे देवासारखा. अहो अशा नुसतं नवरापणाचे देवारे मांजले. दारू पितो तो हो कसला नवरा, माणसात देखील जिम्म्या नाही यायची. अगं बाई, दादासाहेब इथेच होते वाटतं. माझ्या तोंडाची मेली टकळी सुरूच. बाईसाहेब, दुधाचे भांड देतात ना, दूध आणून देते बाळासाठी. Thank you.